प्रेम जय भीम. आपले RK BHATKAR YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा.
बोधिसत्व परमपूज्य विश्वशांतीदूत आणि जगातील प्रथम शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना वंदन करतो. त्याचबरोबर the Buddhist society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका, बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई धम्मधारिणी ममता सागर महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या देशातील 26 राज्यात चाललेल्या धम्मकार्याला पंचांग प्रणाम करतोय. The Buddhist society of इंडियाचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष दिवंगत भैयासाहेब आंबेडकरांच्या कार्यालय यांनाही वंदन करतो. The Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, त्याचबरोबर the Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय सल्लागार, बहुजनांचे हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्याला सविनय जयभीम करतो. आजच्या प्रसंगी उपस्थित या संविधान समर्थक समाज जोडो अभियानांतर्गत जिल्हा कार्यकारिणीचे पुनर्गठन आणि त्यासाठी आयोजित जिल्हास्तरीय व्यापक सभेचे अध्यक्ष आणि जिल्हा महाराष्ट्र राज्य प्रभारी, राष्ट्रीय सचिव आदरणीय भिकाजी कांबळे साहेब, राष्ट्रीय कार्यालयीन सचिव तथा महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस आदरणीय अशोक केदारे साहेब, धम्मपीठावर उपस्थित जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी, केंद्रीय शिक्षिका, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, उपासक उपासिका, बंधू भगिनी मित्रांनो, सभा 2 तास विलंबानं सुरू झाली. कामकाज बरंच बाकी आहे, त्यामुळे अधिक काळ बोलणार नाही. The Buddhist Society of India हा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. तो विचार जर जागला तर पुढच्या पिढ्या जागतील. म्हणून महाउपासिका मीराताई आंबेडकर, भीमराव आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर सतत कार्यरत असतात. भीमराव आंबेडकर देशभर पायाला भिंगरी बांधून फिरतात आहेत. काय गरज आहे, काय उद्देश आहे, हे जरा लक्षात घेतलं पाहिजे. अतिशय बिकट परिस्थितीतून देश चाललेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील आदिवासी, कष्टकरी, शेतमजूर, शेत भूमिहीन, मागासवर्गीय, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या माणसाला संजीवनी मिळवून देण्यासाठी अहोरात्र परिश्रम केले आणि त्या परिश्रमाचं फलित आहे की तुम्ही, मी आणि या देशातील कोट्यावधी मागासवर्गीय, आदिवासी, कष्टकरी हे आज चांगलं जीवन जगतात आहेत जणू. परंतु अलीकडच्या काळात हा घास हिसकून घेण्याचा प्रयत्न या देशातले मनुवादी करतात आहेत. मनुवादी म्हणजे बीजेपीच नव्हे, मनुवादी म्हणजे बीजेपी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सारच आंबेडकराईट सोडून मनुवादी. ही लढाई आंबेडकराईट विरुद्ध मनुवादी अशी आहे. सवर्ण वर्सेस जे दुर्लक्षित आहेत, उपेक्षित आहेत असा समूह. अशी लढाई या देशात दुसरा आंबेडकर लढतोय. आंबेडकरच पुन्हा रस्त्यावरती आहे. ही बाब ध्यानात घेऊन आंबेडकरांना बळ द्यायचं आहे, आंबेडकरांच्या संस्था बळकट करायच्या आहेत. त्या करण्यासाठी सिद्ध व्हा ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. अनेक बाब महाराष्ट्र अधिक पुढे असताना आपण आपल्या जिल्ह्यात अनेक त्रुट्या आपल्यामध्ये आहेत. मी महाराष्ट्राचा पदाधिकारी असलो तरीही मला या जिल्ह्याबद्दल अधिक पुढे जावा, हा माझा गृह जिल्हा आहे. महाराष्ट्राचा पदाधिकारी तिकडे जाऊन काय भोपंजीपणा करणार आहोत? माझा जिल्हा जर मागं असेल तर उपयोग काय? म्हणून मी माननीय भिकाजी कांबळे साहेब राष्ट्रीय पदाधिकारी आहेत, राष्ट्रीय सचिव आहेत. अशोक केदारे साहेब राष्ट्रीय पदाधिकारी आहेत, राष्ट्रीय पदाधिकारी आहेत. त्यांना आश्वासन देतोय, आमच्या काही उणीवा राहिलेल्या असतील तर आम्ही स्वीकारलेल्या आहेत, मला ते मान्य आहे. पण मी तुम्हाला सांगतो साहेब, पुढच्या 3 वर्षात ह्या सगळ्या सगळ्या उणीवा जर मी भरून काढणार नाही तर पुढच्या कार्यकारिणीत मी येणार नाही.
जी कोणी नवीन टीम आम्ही उभी करू, ती सारेच्या सारे काम या ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं. इथे लोक जास्त आले म्हणून माझा सतत आग्रह झाला. मोडे सरांना आला, तिरके सरांना आला, बोरकर सरांना आला, सगळ्यांना सांगितलं की भारतीय बौद्ध महासभेची सिस्टीम जिल्ह्याला माहीत होत्या, ते माहीतच नाही इकडे. काँग्रेसवाल्यांनी गाडी पाठवली की आमची माणसं जातात, बीजेपीवाल्यांनी गाडी पाठवली की आमची माणसं जातात, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वज्ञानाप्रमाणे स्वाभिमानात जगण्याचं काम जिल्ह्यात कमी प्रमाणात आहे, मला कबूल केलं पाहिजे. हे माझ्यासाठी नामुष्कीची बाब आहे, हे मला मान्य आहे, पण त्याची सुधारणा करण्यासाठी आपण सारे झटणार आहात याचा मला प्रचंड विश्वास आहे. आणि म्हणून मी या उपस्थितांना आश्वासित करू इच्छितो की सारेच्या सारी उणीव आम्ही भरून काढणार आहोत. काढणार आहात? बाबासाहेब आंबेडकरांच्या दिशेने जाणार आहात? आंबेडकर कुटुंबाला सतत समर्थन करत राहणार आहात? त्यासाठी ती उभी करणार आहात? आज झालेल्या चुका दुरुस्त करणार आहात? आश्वासित करा, त्यानंतर सांगा की सर, आम्ही सर्व चुका दुरुस्त करू. अधिक बोलण्यासाठी वेळ नाही, पण एवढा निर्धार करा की घराघरात आणि गावागावात भारतीय बौद्ध महासभा जाईल आणि ज्यांनी ब्रेक लावले भारतीय बौद्ध महासभेला, मग ते काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, मनुवादी असो, बीजेपी असो, शिवसेना असो, हिंदूंच्या संघटना असो, त्यांना पायगुणी तोडून बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे नेऊ याचा निर्धार करा. ही कणकणीची विनंती करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय. धन्यवाद. पद म्हणजे शोभेची वस्तू नव्हे. घराला पाटी लावली, विजयकुमार चौरपगार राज्य संघटक, काम शून्य. जमेल का? वाभाळे निघतात वाभाळे. मला लाज वाटत होती कांबळे साहेब आणि केदारे साहेब बोलत होते तेव्हा लाजेनं माझी मान खाली गेली की ज्या जिल्ह्यात मी राहतोय तो जिल्हा इतका बॅक कसा. पदाधिकारी आपण आता निवडणार आहोत आणि अपेक्षा करणार आहोत की त्यांनी भारतीय बौद्ध महासभेला राष्ट्र पातळीवरती, राज्य पातळीवरती अपेक्षित केलेलं काम ते वेळोवेळी पूर्ण करतील. खूप पत्र येतात दर महिन्याला. रोज जर तुम्ही व्हॉट्सअप ओपन केलं राज्याच्या त्याच्यावरती असला, माझ्याकडे आलेलं पत्र मी अर्धा तासाच्या आत साऱ्या जिल्ह्यांना पाठवतो. माझ्याजवळ काही ठेवत नाही. 350 लोक आलेच साहेब. मग 21 पदाधिकारी निवडतात, 30 लोक आले तर पुरे झालं असतं, पण 500 का बोलावले? बाबासाहेबाची संस्था साऱ्या बौद्धांना माहीत असली पाहिजे आणि जो जो बौद्ध असेल ते सारेच्या सारे भारतीय बौद्ध महासभा खेरीज अन्य कोणत्याही संघटनेत नसतील असा प्रयत्न आपण सर्वांनी चालवला पाहिजे. तेव्हा बाबासाहेबांचा विचार बुलंद होतो. माझं मंडळ काढून हिमालयाच्या उंचीच्या माणसाचा विचार नाही करता येणार. त्यासाठी भारतीय बौद्ध महासभा आहे. आपल्याला फॉर्म पुरवलेले होते. माझी विनंती आहे की त्यांनी ते फॉर्म या ठिकाणी मला आणून द्यावे.
जनबंधू यांना चौपकार प्रदान करतो.
फॉर्म घ्या, फॉर्म. कोणाचे राहिले? जायला पाहिजे होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब.
विजय असो. विजय असो. विजय असो. बाबासाहेब.
एकच साहेब.
बाबासाहेब.
एकच साहेब.
बाबासाहेब.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
भारतीय बौद्ध महासभेचा.
भारतीय संविधानाचा. भारतीय संविधानाचा. धम्म ध्वजाचा. धम्म ध्वजाचा. धम्म ध्वजाचा. भिक्षू संघाचा. भिक्षू संघाचा. भिक्षू संघाचा. एकच साहेब.
बाबासाहेब.
एकच साहेब.
बाबासाहेब.
एकच साहेब.
बाबासाहेब.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.